धुळे जिल्ह्यात अवैध व्यवसाय फोफावल्याच्या तक्रारी आहेत. एकलव्य संघटनेचे विश्वनाथ सोनवणे यांनी आर्वी येथे अवैध व्यवसाय फोफावले असून ते रोखण्यात यावे अशी मागणी करणारे निवेदन जिल्हा पोलीस प्रमुख श्रीकांत धिवरे यांना देण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यावेळी पोलीस प्रमुखांच्या आदेशानुसार मला पोलीस मुख्यालयात आठ तास बसविण्यात आले. त्यावेळी पोलिसांकडून मला अपमानास्पद वागणूक देऊन मला गुन्हेगार ठरविण्याचा प्रयत्न झाला. यानंतर मला सोबत घेऊन आर्वी येथील काही अवैध व्यवसाय करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली. अवैध व्यवसाय रोखण्याची जबाबदारी पोलिसांची असताना मी तक्रार केली म्हणून कारवाई केली जात आहे असे दर्शवण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला. त्यामुळे आता आर्वीत अवैध व्यवसाय करणाऱ्यांकडून माझ्या जीवितास धोका आहे. पालकमंत्री म्हणून या प्रकाराची गंभीर दखल घ्यावी अशी मागणी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीवेळी पालकमंत्री जयकुमार रावल यांच्याकडे केल्याचे सोनवणे यांनी सांगितले.
आणि मला सांगा की हे बसवलं तर यांनी डिटेन्शन कशासाठी?
बसून नाही साहेब, घेऊन गेले ना साहेब तुम्ही.
आता आपल्याला ठीक आहे, आता विषय घटना घडून गेली. आता पुढे काय म्हणू?
पुढे एकच म्हणणे साहेब, जर हे म्हणताय की तुम्ही तक्रार केली, तुम्हाला तुम्हाला माहिती आहे की ते धंदे कुठे चालतात, मग यांची त्या गावाला ओपी, मग ते ओपीवाल्यांना मी पगार कशाचे घेतात? जर आम्हाला जर दाखवायला घेऊन जात असेल साहेब, तर माझं एक म्हणणं आहे, मला साहेबांवर आरोप नाही माझ्या कोणाला, पण ज्या संदर्भात मी तक्रार केली, यांनी तक्रार तक्रार कारवाई केली, लगेच दुसऱ्या एक तासात ते धंदे चालवतात, म्हणजे धंदेवाईकांना एक तासात सोडलं जातं साहेब. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मला पंधरा वर्ष समाजसेवा आहे, मी सरपंच, पंचायत समिती सदस्य, नॉन क्रिमिनल, माझा काही रेकॉर्ड नाही साहेब, तरी मला त्रास झाला ना साहेब.
आता काय मनाला लावून नको घेऊ फार मनाला नको.
नाही, पण तुम्हाला बसवून ठेवलं का कोणी?
हो साहेब.
साहेब तुम्ही काय सांगितलं, एक एक मिनिट थांबा,
साहेब तुम्ही डायरेक्ट पाठवलं ना त्यांना.
मी तुमच्याशी बोलत
काही
एक मिनिट
नाही,
जरा एक दोन मिनिटं.
थांबा साहेब, तुम्ही मला तुम्ही काय सांगितलं एलसीबी वाल्यांना की यांना आठ वाजेपर्यंत सोडू नका.
तुमच्याशी बोलत नाही मी. हे बघा, मी त्यांना एवढंच माझा उद्देश होता की जिथे धंदे चालू आहे असं तुमचं म्हणणं आहे, खूप लोक माझ्याकडे येत असतात, खूप लोकांकडे मी माझ्या टीम्स नंतर पॅरलल पाहतो आणि मी तुम्हाला कल्पना आहे की मला मी एकदम प्रोएक्टिव्हली काम करतो. माझ्याकडे कोणी आलं कुठलेही धंदा तर तुम्ही त्याचं शंभर टक्के काम करतो.
बरं मग साहेब,
आता विषय असा होता की माझे लोक जेव्हा तिथे जातात, खरं खोटं मला माहिती होतं, परंतु ते नीलपंचनामे करून म्हणून तुम्ही काल वेळ दिल्यामुळे काल त्या ठिकाणी तीन रेड्स झाल्या आणि त्याच्याबद्दल मी अभिनंदन करतो. सरांना मी तेच सांगितलं, तुम्ही तुम्हाला बसून ठेवा, त्यातनं मला काय असूया आनंद मिळणार आहे?
आणि साहेब मी तुम्हाला साहेब तुम्ही जी रेड केली ना साहेब, मी हे पण सांगतो, जी रेड केली ती एकदम नॉर्मल रेड केली तुम्ही. माझं एक म्हणणं आहे की माझ्या घरासमोर माझ्या घरासमोर मी जिथं राहतो तिथं क्लब चालतात, क्लब चालवणारे साहेब साहेब ऐका साहेब, क्लब चा मी उल्लेख केलाय
तुम्ही या ना माझ्याकडे आले, तुम्ही हे मला क्लब वगैरे चालतं मला काही सांगितलं नाही. तुम्ही तुम्ही उद्या पण मी ऑफिसला आहे, तुम्ही उद्या परत या, आपण
साहेब, त्याच्यात त्याच्यात म्हटलेलं आहे साहेब.
क्लब ऐका ना साहेब, क्लब चालणारे लोक जे आहेत ना भाऊ, तर ते मालेगाववरनं गाड्या भरून भरून तिथं इतर लोक येतात आणि रात्र
याच्यावर काम करू. आता हे सगळ्यांनी का सांगताय, तुम्ही एक्सपोज करताय? तुम्ही मला गोपनीयता सांगायला पाहिजे.
सांगायला आलो होतो साहेब तुम्हाला मी.
तुम्ही मला फक्त सांगितलं की त्याचे मटका बिटका चालू आहे, आता एक क्लब चालू आहे, तुम्हाला गोपनीय सांगायला पाहिजे. आता कशाला सगळ्यांकडे एक्सपोज करतो?
साहेब तुम्हाला निवेदन दिलं, तुम्ही वाचलं नाही का?
तुमच्याशी बोलत नाही.
हा हा हा
ठीक आहे, आता उद्या तुम्ही दहा वाजता परत या, मी याच्यावर वर्कआउट करतो.
नाही ना, आमचे आम्ही प्रश्न केले
म्हणजे
तुम्ही या ना, मला एकटा भेटा ना तुम्ही, मी वर्कआउट करतो तुमच्या
पाहिजे ना तुम्हाला.
तुम्ही परत बसून ठेवणार साहेब त्यांना.
नाही, समान
<laughs>